उरणला जे प्रकरण घडलं, दलित समाजाच्या मुलीची हत्या घडली, अतिशय निर्घृण हत्या केली. बौद्ध समाज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला मानणारा पुरोगामी विचारांचा एक वर्ग फार मोठ्या प्रमाणामध्ये क्रोधित आणि संतप्त झालेला आहे. वाशिंद पोलीस स्टेशनच्या हद्दीत सुद्धा एका 15 वर्षीय बौद्ध समाजाच्या अल्पवयीन मुलगी ही बऱ्याच दिवसापासून, एक 4-5 दिवसापासून बेपत्ता आहे. आज आम्ही वाशिंद पोलीस स्टेशनच्या आमचे पोलीस उपनिरीक्षक या संदर्भात त्यांची भेट घ्यायला आलो आणि त्यांनी एक आश्वासन दिलंय की मुलीला आम्ही लवकरात लवकर पालकांच्या हवाली करू. तर त्यामुळं समाजानं, बाबासाहेबांच्या विचारधारेला मानणारा प्रत्येकानं आता कोणत्याही प्रकारचं पाऊल उचलायचं नाहीये. काही वेळ आपण पोलीस प्रशासनाला देणं गरजेचं आहे. एक सकारात्मकरित्या त्यांचा तपास आणि त्यांची यंत्रणा ते राबवत आहेत. मला पूर्णपणे विश्वास आहे की लवकरच मुलगी त्यांच्या आई वडिलांकडे असेल. आपण पूर्णपणे जो आता आम्ही समाजाला विश्वास देतो तो आपण सार्थकी ठरवाल ही आपल्याकडून, मी प्रशासनाकडून, वाशिंद पोलीस स्टेशनकडून मी ही अपेक्षा ठेवतो. लवकरच ती लेक, लवकरच ती मुलगी त्यांच्या आई वडिलांच्या घरी असेल आणि ज्या कोणी नराधमानं, ज्या कोणी नीचवृत्तीच्या व्यक्तीने तिला घेऊन गेले असेल त्याला कठोर शासन हे झालं पाहिजे, ही आपल्याकडे आम्ही मागणी करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.
जिंदाबाद.